सुदृढ समाज व्यवस्थेसाठी किंवा एका चांगल्या समाजासाठी उत्तम दर्जाचं शिक्षण मोफत हे सर्वांना त्या ठिकाणी उपलब्ध होणं अत्यंत महत्त्वाची अट आहे. भारतामध्ये आज आपण बघतोय की शिक्षणाकडे विशेषतः मराठी माध्यमाचं जे शिक्षण आहे किंवा सर्व रिजनल भाषेतलं जे शिक्षण असेल, सरकारी शाळांमधलं जे शिक्षण असेल, अनुदानित शाळांमधलं जे शिक्षण असेल, त्याच्याकडे खूप दुर्लक्ष शासनाचं होत आहे. राज्यकर्त्यांना याबाबत खरं म्हणजे खूप गंभीर व्हायला पाहिजे. आज अनेक जिल्हा परिषदेच्या किंवा मराठी माध्यमांच्या शाळेमध्ये चांगल्या इमारती नाही आहेत, बसण्याची व्यवस्था नाही आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, स्वतंत्र स्वच्छतागृह नाही आहेत. दर्जेदार शिक्षणाची चर्चा करत असताना तिथे संगणक नाही आहेत पुरेसे, प्रयोगशाळा नाही आहेत, वाचनालय नाही आहेत, खेळण्याच्या सुविधा नाही आहेत आणि त्यामुळे सुमार शिक्षण देणं म्हणजे आपली जबाबदारी संपते असं दुर्दैवाने राज्यकर्त्यांना वाटतं आणि दिवसेंदिवस राज्यकर्ते हे जास्त बेफिकीर होत चालले. खरं तर शिक्षण हा राज्यघटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे. आता तर शिक्षण हक्क कायद्यामुळे त्याचाही आपण मूलभूत अधिकारामध्ये समावेश केला, भले ते आठवीपर्यंत असेल, परंतु सुरुवातीपासूनच आम्ही आग्रही मागणी धरलेली आहे की हे किमान बारावीपर्यंतचं शिक्षण हे पूर्णतः मोफत, सक्तीचं आणि दर्जेदार असलं पाहिजे.